आरक्षणाच्या संदर्भामध्ये काही लोकांचे नेहमी फोन येतात, काही मेसेज येतात, काही लोक विचारतात की आरक्षण समजून घ्यायचं असेल तर आम्हाला नेमकं कोणतं पुस्तक रेफर करावं लागेल. याच्यावरच मी आज बोलणार आहे, कारण आरक्षणाच्या संदर्भामध्ये दिवसेंदिवस रोज नवे काहीतरी प्रश्न निर्माण होत आहेत. रोज व्हॉट्सअपला, फेसबुकला किंवा सोशल मीडियावरती काहीतरी वेगळाच प्रचार केला जातो आहे आणि मग नवे प्रश्न निर्माण होत आहेत की आरक्षण हे केवळ 10 वर्षासाठीच होतं का? आरक्षणाची मर्यादा 50%पेक्षा जास्त वाढवता येत नाही का? पाश्चात्य देशांमध्ये आरक्षण आहे की नाही? असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत किंवा आरक्षणाच्या अनुषंगाने गुणवत्ता धोक्यात येते का, असे देखील प्रश्न विचारले जात आहेत. आणि त्याच्यामुळं आरक्षण नेमकं भारतामध्ये का आलं, इथून हा प्रवास सुरू होतो आणि हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला कोणतं पुस्तक रेफर करावं लागेल, असे काही मेसेज, असे काही प्रश्न मला सातत्याने विचारले जातात. आणि याच अनुषंगाने मी तुम्हाला आज 2 पुस्तकं रेफर करणार आहे की जर तुम्हाला खरोखरच या देशातला आरक्षणाचा प्रश्न समजून घ्यायचा असेल आणि त्यावरती जर काही परिवर्तन आणि प्रबोधन करायचं असेल तर तुम्ही कोणते पुस्तक रेफर केले पाहिजेत. खरं तर आरक्षणावरती आणि आतापर्यंत बरेच पुस्तकं लिहिले गेलेली आहेत, परंतु प्रायमरी बेसवरती आरक्षण समजून घेणं आणि आरक्षण इतरांना समजून सांगणं, अर्थातच आपण कुठे व्याख्यानाला जात असाल, भाषणाला जात असाल तर तुम्ही आरक्षणाची कोणती बाजू मांडली पाहिजे किंवा आरक्षण कशा पद्धतीनं समजावून सांगितलं पाहिजे, या अनुषंगाने मी तुम्हाला 2 पुस्तकं रेफर करणार आहे. यातलं जे सुरुवातीचं पुस्तक आहे ते आहे या जागा राखीव आहेत, अभिनव चंद्रचूड यांचं हे पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये लेखकाने 1950 नंतर, अर्थातच भारतीय संविधान निर्मिती झाल्यानंतर जेवढे काही प्रश्न आरक्षणाच्या अनुषंगाने उपस्थित झालेले आहेत त्या प्रश्नावरती प्रामुख्याने संशोधन करण्याचं काम केलेलं आहे आणि त्यावरती अनेक उदाहरणांच्या माध्यमातून त्यांनी ते प्रश्न सोडवण्याचं देखील काम केलेलं आहे या पुस्तकामध्ये. तुम्ही जर हे पुस्तक बघितलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की या पुस्तकाची जी रचना आहे ती रचना कशा पद्धतीचं आहे. हे पुस्तक प्रामुख्याने कशावर भाष्य करतं याच्या टायटलमध्ये सांगण्यात आलेलं आहे की जात, आरक्षण आणि भारतीय संविधान या विषयावरती हे पुस्तक भाष्य करतं. हे पुस्तक अभिनव चंद्रचूड यांनी लिहिलेलं आहे आणि अवधूत डोंगरे यांनी हे पुस्तक मराठी भाषेमध्ये भाषांतरित केलेलं आहे आणि मधुश्री पब्लिकेशननं हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. हे पुस्तक जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की या पुस्तकामध्ये अनेक महत्त्वाचे प्रश्न हाताळण्यात आलेले आहेत, जसं की मंडल कमिशन आहे किंवा जातीचे जे खोटे दावे दाखले दिले जातात त्याचा संदर्भ आहे. त्याचबरोबर या पुस्तकामध्ये आरक्षणाची 50% मर्यादा घालून देणारा इंदिरा सहानी खटला जो आहे त्या खटल्यावरती बरंचसं भाष्य या पुस्तकामध्ये करण्यात आलेलं आहे. अनुसूचित जातीचं आरक्षण आहे, अनुसूचित जमातीचं आरक्षण आहे आणि ओबीसीचं आरक्षण आहे. या तिन्ही आरक्षणाच्या अनुषंगाने जेवढे काही प्रश्न आतापर्यंत निर्माण झालेले आहेत किंवा उपस्थित केलेले आहेत त्या सर्व प्रश्नावरती वेगवेगळ्या अनुषंगाने उदाहरणं देऊन अभिनव चंद्रचूड यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. या पुस्तकाची बरीचशी चर्चा यापूर्वी देखील मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे आणि या पुस्तकामध्ये अनेक खटल्यांचे संदर्भ देखील देण्यात आलेले आहेत आणि त्या संदर्भाच्या अनुषंगाने जेवढे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत ते संदर्भ देऊन हे प्रश्न सोडवण्याचं किंवा त्याचं उत्तर देण्याचं काम प्रस्तुत लेखकाने या पुस्तकामध्ये केलेलं आहे. त्याच्यामुळं 1950 नंतर आरक्षणावरती जेवढे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आणि आजच्या कालखंडामध्ये जेवढे काही प्रश्न निर्माण केले जात आहेत त्या प्रश्नांच्या उत्तरासाठी जर तुम्हाला कोणतं पुस्तक रेफर करायचं असेल तर तुम्हाला हे पुस्तक रेफर करावं लागेल. अतिशय सोप्या भाषेमध्ये आणि वेगवेगळ्या खटल्याच्या अनुषंगाने वेगवेगळे उदाहरणं देऊन या पुस्तकामध्ये लेखकाने भाष्य केलेलं आहे. त्याच्यामुळे हे पुस्तक खूप महत्त्वाचं आहे. हे एक पुस्तक आपण वाचलं पाहिजे, परंतु या पुस्तकाच्या सुरुवातीला डॉक्टर babasaheb ambedkar, पेरियार रामास्वामी, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज या सगळ्यांनी जी आरक्षणाची लढाई लढलेली होती आणि आरक्षणाचा एक बेस बसवलेला होता तो बेस देखील आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. आरक्षणाचा नेमका आधार काय आहे हेच आता सध्या माहिती नाही. त्याच्यामुळे आरक्षण कशाच्याही आधारावर मागितलं जात आहे, म्हणजे आरक्षण गरिबीच्या आधारावर मागितलं जात आहे, आरक्षण जातीच्या आधारावर मागितलं जात आहे, आरक्षण कुठल्या तरी एखाद्या कारणास्तव देखील मागितलं जात आहे, असे काहीतरी कारणं देऊन आरक्षण मागितलं जात आहे. आणि त्याच्यामुळे आरक्षणाचा नेमका आधार काय आहे हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला महात्मा फुलेंपासून पुढे यावं लागतं. महात्मा फुले त्याचा आधार काय सांगतात, त्यानंतर पेरियार रामास्वामी त्याचा आधार काय सांगतायत, राजर्षी शाहू महाराज त्याचा आधार काय सांगतायत आणि मग डॉक्टर babasaheb ambedkar भारतीय संविधान सभेमध्ये जे आरक्षणावरती भाष्य करत आहेत त्यावेळेस डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी नेमका आरक्षणाचा आधार काय सांगितलेला आहे, ही सगळी चर्चा सुरुवातीला वाचणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी मी तुम्हाला हे जे पुस्तक आहे आरक्षण एक सकारात्मक कृती राष्ट्रनिर्मितीसाठी हे पुस्तक रेफर करणार आहे. हे पुस्तक जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की babasaheb आंबेडकरांच्या डोक्यामध्ये आरक्षणाच्या अनुषंगाने काय कन्सेप्ट होती आणि आरक्षणाच्या माध्यमातून या देशाला डॉक्टर babasaheb ambedkar कोणत्या दिशेने घेऊन जाऊ पाहत होते, आरक्षणाच्या माध्यमातून राष्ट्रनिर्मिती होऊ शकते का असा देखील प्रश्न डॉक्टर babasaheb आंबेडकरांच्या विचारांमध्ये होता आणि त्याचंच उत्तर देण्याचं काम डॉक्टर babasaheb आंबेडकरांची संपूर्ण चळवळ देते. आणि म्हणून या पुस्तकामध्ये महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, पेरियार रामास्वामी आणि डॉक्टर babasaheb ambedkar या सगळ्यांची जी काही आरक्षणाची चळवळ होती या चळवळीवरती या पुस्तकामध्ये भाष्य करण्यात आलेलं आहे. हे पुस्तक मी स्वतः लिहिलेलं आहे आणि या पुस्तकाचं प्रकाशन हे कैलाश पब्लिकेशन छत्रपती संभाजीनगर यांनी केलेलं आहे. हे पुस्तक प्रामुख्याने डॉक्टर babasaheb आंबेडकरांच्या आरक्षणाच्या सैद्धांतिक चळवळीवरती भाष्य करतं, तरी परंतु या पुस्तकामध्ये अलीकडच्या काळामध्ये जे प्रश्न निर्माण झालेले आहेत, अर्थातच पाश्चात्य देशामध्ये कुठल्या कुठल्या देशामध्ये आरक्षण आहे याचे संदर्भ याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. अमेरिका असेल, इंग्लंड असेल, कॅनडा असेल, दक्षिण आफ्रिका असेल, या सगळ्या देशांमध्ये किंवा जपान, चायना या सगळ्या देशांमध्ये आरक्षणाची जी काही पॉलिसी आहे ती कशा पद्धतीची आहे हे या पुस्तकामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याशिवाय महात्मा ज्योतिराव फुलेंनी आरक्षणाची कन्सेप्ट कशा पद्धतीनं मांडली, राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षणाची संकल्पना कशा पद्धतीनं मांडली, पेरियार रामास्वामी ज्या अलीकडच्या काळामध्ये CETचं प्रकरण आलेलं आहे त्या CETच्या प्रकरणामध्ये पेरियार रामास्वामी हे 75 वर्षापूर्वी बोलत होते, त्याचे देखील संदर्भ याच्यामध्ये आलेले आहेत की CET हा नेमका काय खेळ आहे हे पेरियार रामास्वामींनी त्या परिस्थितीमध्ये सांगितलेलं आहे. आणि आरक्षणाची मुवमेंट ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकट्याने कशी लढली, मी एकट्याने म्हणतोय, एकट्याने कशी लढली याचे देखील संदर्भ या पुस्तकामध्ये आलेले आहे. त्याच्यामुळं आरक्षणाची जी सैद्धांतिक मुवमेंट आहे किंवा याचा जो बेस आहे तो समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला आरक्षण एक सकारात्मक चळवळ डॉक्टर हनी सोनकांबळे लिखित हे पुस्तक तुम्हाला वाचावं लागेल. आणि म्हणून मला जो काही प्रश्न आतापर्यंत विचारले जात होते की आरक्षणाच्या संदर्भामध्ये आम्हाला जर प्रबोधन करायचं असेल, इतरांना आरक्षण समजावून सांगायचं असेल किंवा आरक्षणावरती सैद्धांतिक दृष्टिकोनातून एखादं व्याख्यान द्यायचं असेल, भाषण द्यायचं असेल, एखादा आर्टिकल लिहायचा असेल किंवा आरक्षणाच्या आत झालेला जो गोंधळ आहे हा गोंधळ लोकांच्या मनामधून दूर करण्यासाठी आम्हाला जे काही प्रबोधन करायचं असेल ते प्रबोधन करण्यासाठी आम्ही कोणती पुस्तकं रेफर करावीत असा जो काही प्रश्न मला विचारला जात होता त्याचं उत्तर आहे की या जागा राखीव आहेत हे अभिनव चंद्रचूड यांचं पुस्तक आणि आरक्षण एक सकारात्मक कृती राष्ट्रनिर्मितीसाठी हे डॉक्टर हनी सोनकांबळे लिखित हे दोन पुस्तकं आपण प्रामुख्याने वाचली पाहिजेत. तेव्हाच आपण आरक्षणावरती कठोर अशा प्रकारचं भाष्य करू शकतो आणि त्याच्या बाबतीमध्ये प्रबोधन देखील करू शकतो. त्याच्यामुळं हे जे दोन पुस्तकं आहेत ही दोन्ही पुस्तकं मराठी भाषेमधली पुस्तकं आहेत आणि मराठी भाषेमधली अतिशय सोप्या भाषेमध्ये आरक्षण हा विषय संपूर्णपणे हाताळण्यासाठी महत्त्वाची ठरतात. ही दोन्ही पुस्तके कुठे मिळतील याचा पत्ता मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. कमेंट बॉक्समध्ये त्या पुस्तकाच्या अनुषंगाने तुम्हाला मागणी करता येईल, त्यांचे नंबर, त्याचे संपर्क क्रमांक हे सगळं मी या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. तुम्हाला जर हे पुस्तक मागवायचं असेल तर कमेंट बॉक्समधल्या पत्त्यावरती आणि दिलेल्या फोन नंबरवरती आणि ईमेलवरती आपण नक्कीच संपर्क साधावा आणि ही दोन पुस्तकं वाचून आपण आरक्षणाच्या बाबतीमध्ये जास्तीत जास्त पद्धतीनं कशा पद्धतीनं प्रबोधन करता येईल याचाही विचार करावा. ही दोन्ही पुस्तके वाचल्यानंतर ही दोन्ही पुस्तके कशी वाटली हे त्याच पब्लिकेशनच्या पत्त्यावरती पत्र लिहून कळवा, फोनद्वारे कळवा किंवा इतर जी काही माध्यमं आहेत त्या माध्यमातून देखील कळवायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.